काळभैरव यात्रा निमित्ताने आढावा बैठक संपन्न. वाहतूक व सुरक्षा व सुविधांसाठी प्रशासन सज्ज. आगामी काळभैरव यात्रेच्या पार्श्वभूमीवर चांदसणी येथील प्रांगणात आढावा बैठक संपन्न झाली. संध्याकाळी 6:30 वाजता सुरू झालेल्या या बैठकीत चोपडा तहसीलदार भाऊसाहेब थोरात, adawad police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक प्रमोद वाघ, काळभैरव मंदिर देवस्थानचे अध्यक्ष प्रवीण सावळे, सरपंच तसेच ग्रामस्थ आदी उपस्थित होते. चोपडा चांदसणी मार्गावर दररोज एक बस चालू करणे आवश्यक असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. adawad रुकनखेडा रस्त्याची दुरुस्ती तातडीने करण्याची ग्रामस्थांनी मागणी केली. यात्रेच्या दिवशी मोटरसायकल प्रवेशबंदी असणार असे सहाय्यक police निरीक्षक प्रमोद वाघ यांनी सांगितले व सुरक्षता आणि गर्दी नियंत्रणासाठी सहाय्यक police निरीक्षक प्रमोद वाघ यांनी स्पष्ट सूचना दिल्या की यात्रेच्या दिवशी कोणाचीही मोटारसायकल आत येणार नाही. तसेच जावई मुलगी यांनी यात्रेच्या एक दिवस आधी गावात यावे. यात्रेदरम्यान काही अडचणी आल्यास त्वरित पोलिसांना कळवावे. तसेच police पाटील देखील व्यवस्थापनात सक्रिय राहणार असेही प्रमोद वाघ यांनी सांगितले. यात्रेदरम्यान डॉक्टर व आरोग्य पथक उपस्थित राहणार. काळभैरव यात्रेचा इतिहास आणि परंपरा कायम राखण्याचे आवाहन चोपडा तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी ग्रामस्थांना केले. यात्रा शांत, सुरक्षित आणि शिस्तबद्ध पार पडण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी तयारी करत असल्याचे या बैठकीत सांगण्यात आले.
आज चांदसणी येथे आढावा बैठक ही घेण्यात आली. नेमकं कोणकोणत्या विषयावरती ही बैठक आज घेण्यात आली सर?
चोपडा तालुक्यातील चांदसणी येथे काळभैरव देवस्थानाची दरवर्षी मोठी यात्रा भरत असते. यावर्षी 25 नोव्हेंबरपासून यात्रोत्सव सुरू होत असून पूर्वतयारीचा भाग म्हणून या ठिकाणी तालुकास्तरीय सर्व अधिकारी यांना निमंत्रित करून आढावा बैठक घेण्यात आली. यावेळेस police विभागाचे सहाय्यक police निरीक्षक श्रीमान वाघसाहेब, सार्वजनिक बांधकाम विभागाचे बचुटे साहेब, आरोग्य अधिकारी, ग्रामविकास अधिकारी आणि इतर देखील अधिकारी उपस्थित आहेत. यावेळेस ग्रामस्थांच्या वतीने जे काही लहान किंवा मोठ्या अडचणी सांगितल्या आहेत याची आपण नोंद घेतलेली आहेत. विशेष करून रस्ता, लाईट, आरोग्य आणि इतर जे काही आहेत अडचणी, कायदा सुव्यवस्था यावर सविस्तर चर्चा करण्यात आलेली आहेत. मागील दोन यात्रोत्सवापेक्षा यावेळेस अडचणी कमी आहेत, मात्र आपण ही संपूर्ण यात्रा अगदी निर्विघ्नपणे कशी पार पडेल यासाठी आपण तयारी करत आहोत. यामध्ये ग्रामस्थ देखील आम्हाला मोठं सहकार्य लाभत आहे आणि या पार्श्वभूमीवर कुणी अनुचित प्रकार घडणार करू नये असं देखील सगळ्यांना आम्ही या ठिकाणी आवाहन करतो आणि तालुक्याची शांतता, विशेष करून यात्रेच्या निमित्ताने जे काही बाहेरून येतील ते पाहुणे आणि संपूर्ण देवस्थानचं पावित्र्य या ठिकाणी जपण्याचा आपण प्रयत्न करूया.